तर पाहू शकता इथे ब्लाऊज किती सुंदर तयार झालेला आहे. हा चाळीस इंच प्रिन्स कटोरी ब्लाऊजचे माप टाकलेलं होतं. तर कटिंग किती सुंदर परफेक्ट आलेलं आहे पाहू शकता व फिनिशिंग ही अगदी सुंदर आलेली आहे. तर हे माप कसं टाकायचं आहे, मापं कशी आहेत ते आपण सविस्तरपणे पाहूया. तर त्यासाठी पहा मी मापे अशा पद्धतीने घेतलेलं आहे. एक्सेल मापे अशा पद्धतीने आहेत. छाती चाळीस इंच, कंबर छत्तीस इंच, शोल्डर साडेपंधरा इंच, प ब्लाऊजची उंची पंधरा इंच आहे. स्लीवची उंची जी आहे ती तुम्हाला हवी की साडे अकरा इंच घेऊ शकता. अपेक्स टू शोल्डर जे आहे ते साडे अकरा इंच आलेलं आहे. अपेक्स टू अपेक्स आठ इंच आलेलं आहे. अशा पद्धतीची सर्व मापे इथे आहेत ब्लाऊजची. तर ह्या पद्धतीने मी इथे मापे टाकलेली आहेत. हे ब्लाऊज जे आहे ते अगदी परफेक्ट पद्धतीनं कस्टमरला बसलेलं आहे. तुमच्याकडे जर दोन तीन जरी यातले मापे जर असली तरीसुद्धा तुम्ही ही सर्व मापे टाकून चाळीस इंचाचं ब्लाऊज जे आहे ते तुम्ही तयार करू शकता. जर तुम्हाला माझा क्लास करायचा असेल तर तुम्ही ऑनलाईनही क्लासला जॉईन करू शकता. अगदी परफेक्ट पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिकू शकता. तर काय करायचं आहे, पहिल्यांदा मी इथे फोल्ड करून घेतलेला आहे कपडा, म्हणजेच अस्तरला फोल्ड करून घेतलेला आहे. अगदी व्यवस्थित फोल्ड करून घेतलेला आहे, कारण फोल्ड जर व्यवस्थित नाही झाला तर आपल्याला समोरची जी मापे असतात तीही चुकण्याची शक्यता असते. तर फोल्ड करून मी सरळ एक रेष आखून घेतलेली आहे. आता शोल्डर जी आहे ती साडेपंधरा इंच आलेली आहे, त्याचा मी निम्मा भाग घेतलेला आहे, म्हणजेच पावणे आठ इंच. तुमची जितकी शोल्डर आलेली असेल तितकी तुम्ही घेऊ शकता. त्याचा निम्मा भाग करायचा आहे. आता इथं निम्मा भाग केलेला आहे, त्याच्या खाली आपल्याला एक इंच शोल्डर उतार घ्यायचा आहे. आता घडीच्या साईडहून अडीच इंचावरती खूण घ्यायची आहे. आता ही खूण व जी ते एक इंच शोल्डर उतार दिलेली आहे ती अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. आता इथून आपल्याला आर्मोलचं माप टाकायचं आहे. आर्मोलचं मापचा फॉर्म्युला कसा असतो, तर पॅक नेकसाठी छातीचा सव्वा भाग प्लस एक इंच घालायचा असतो. पण जर छाती डीप नेक असेल म्हणजे समोरचा गळा मोठा असेल तर छातीचा सव्वा भाग प्लस त्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचं असतं. तर इथे छाती चाळीस आहे, चाळीस प्लस त्यामध्ये आपल्याला चाळीस भागिले सहा करायचं आहे. तर त्याचं जे माप आलेलं आहे ते सहा पॉईंट सहा आलेलं आहे. त्यामध्ये प्लस अर्धा इंच ॲड करायचं आहे, म्हणजे सात पॉईंट एक इंचावरती आर्मोलचं माप टाकायचं आहे, म्हणजेच मुंड्याचं माप टाकायचं आहे. अशा पद्धतीने मापे घेतली म्हणजे ब्लाऊज अगदी परफेक्ट बसतो, क्रीज येत नाही, चुनी येत नाही, शोल्डर उतरत नाही, सर्व प्रकारची जी तुमचे प्रॉब्लेम असतात ते प्रॉब्लेम सर्व इथे सॉल्व्ह होतात. त्यासाठी हे माप जे आहे ते अगदी परफेक्ट पद्धतीने शिकवलेलं आहे. आता काय करायचं आहे, तर आता ही आर्मोलची लाईन झाली, म्हणजेच इथे आपण छातीचंही माप टाकू शकतो.
आता आपल्याला इथे उंची जितकी हवी आहे तितकी उंची घ्यायची आहे. तर उंची घेण्यासाठी समोरच्या भागामध्ये आपल्याला पाठीमागची उंची जर पंधरा असेल तर समोरच्या भागामध्ये आपल्याला दीड इंच ॲड करायचं असतं, कारण समोरचा भाग जो असतो तो कपचा असतो, त्यामुळे साहजिकच आपल्याला आकार जसा असतो त्या पद्धतीने उंचीमध्ये फरक हा पडलेला असतो. त्यासाठी उंची जी आहे ती पंधरा इंच आहे, त्यामध्ये प्लस मी समोरच्या भागाला दीड इंच ॲड करून इथे घेत आहे. म्हणजेच किती घेणार आहे मी, तर पंधरा प्लस दीड म्हणजे साडेसोळा इंच इथे उंची घेणार आहे. पहिल्यांदा मी मध्य करून घेतलेला आहे तिरक्या रेषेचा व मग मी इथे पहिल्यांदा shoulder to apex, shoulder to apex म्हणजे काय, तर शोल्डरपासून आपला जो छातीचा मिडल पॉईंट असतो त्या मिडल पॉईंटला अपेक्स असं म्हणतात. तर छातीपासून शोल्डरपासून ते मिडल पॉईंटचं माप जे आलेलं आहे ते साडे अकरा इंच आलेलं आहे. तर ही ही एक जी रेष आलेली आहे ती रेष मी इथे आखून घेत आहे. आता आपल्याला shoulder to apex to अपेक्सचं माप लागतं. तर अपेक्स टू अपेक्स म्हणजे काय, तर छातीचा मिडल पॉईंट पुन्हा आपल्या छातीचा मिडल पॉईंट म्हणजे दोन छातीच्या मधली जे मिडल पॉईंटचं अंतर असतं त्याला आपण अपेक्स टू अपेक्स अशा पद्धतीने म्हणत असतो. तर आता इथे उंची प्लस दीड इंच ही घेतलेली आहे व ही शेवटची लाईन मी आखून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला तीन लाईन मी आखून घेतलेल्या आहेत. आता शोल्डरमधून आपल्याला दीड इंच वजा करायचे आहे, म्हणजेच पूर्ण शोल्डरमधून आपल्याला दीड इंच वजा करायचं आहे. शोल्डर पूर्ण जी आली होती ती साडे पंधरा इंच आली होती, त्यातून दीड इंच वजा करायचं आहे. म्हणजेच आपल्याला आता इथे जे दीड इंच वजा करून येईल ते आपल्याला इथे माप घेऊन अशा पद्धतीने त्याचा निम्मा भाग टाकायचा आहे. आता तुम्हाला तयार शोल्डर किती हवी आहे, जर तुम्हाला तयार शोल्डर अडीच इंच हवी असेल तर तुम्ही त्यात प्लस एक इंच ॲड करायचं आहे. जर तुम्हाला सव्वा दोन इंचाची हवी असेल तर तुम्हाला शोल्डरमधून <coughs> सव्वा एक प्लस एक इंच अशा पद्धतीने सव्वा दोन इंचाचं शोल्डरला माप टाकायचं असतं, उरलेला गळा रुंदी टाकायची असते. <coughs> तर आता छातीचं लूजिंग कसं द्यायचं आहे पहा. छातीचा चौथा भाग प्लस त्यामध्ये अर्धा इंच लूजिंग द्यायचे आहे समोरच्या साईडला, त्याच्या पुढे दीड इंच ॲड करायचं आहे. आता इथे अपेक्स टू अपेक्स जे आलेलं आहे चार इंच, ते आठ इंच अपेक्स टू अपेक्स आहे, तर त्याचा निम्मा भाग मी चार इंच टाकलेला आहे, त्याच्या खाली साडेतीन इंच घेतलेला आहे व नंतर जो आहे तो टक्ससाठी अशा पद्धतीने मी टक्स तीन इंचाचा टक्स घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे. कमरेचा चौथा भाग व दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायची आहे. अशा पद्धतीने आता सर्व मापे टाकलेली आहेत. आता मापे फक्त जोडायचे आहेत. आता हे जो माया झालेला आहे तो आपला शिलाईचा मार्जिन झालेला आहे. <coughs> आता इथून आपल्याला तिरकं एक इंचावरती खूण करून घ्यायचं आहे. जर तुमची छाती चाळीसच्या पुढे असेल तर ती एक इंच घ्यायचं आहे. छाती जर चाळीसच्या आत असेल तर पाऊण इंचाला तिरकी खूण आखायची आहे आर्मोलपासून व मध्य सेंटर घेऊन अर्धा इंच आतमध्ये अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. हा आपण समोरचा आकार काढत आहोत. आकार अगदी व्यवस्थित काढलं म्हणजे ब्लाऊज अगदी व्यवस्थित व परफेक्ट तयार होतो. त्यासाठी आकार हा अगदी व्यवस्थित येण्यासाठी प्रयत्न करा. हा व्यवस्थित कटिंग व स्टिचिंग करण्याचा प्रयत्न करा. आता हे दोन जे आकार आहेत ते अशा पद्धतीने जोडलेले आहेत. आता एकदा चेक करायचं आहे की कोणती लाईन अग म्हणजेच लाईनमध्ये किती फरक आहे ते अंतर मोजायचं आहे. आता इथे पाहू शकता अर्धा इंच लाईन जी आहे ती गॅप पडलेला आहे, तर अर्धा इंच इथे एक पॉईंट करून घ्यायचा आहे. त्याच्यासमोर त्याच्या डबल म्हणजेच एक इंचावरती पॉईंट करायचा आहे व अशा पद्धतीने तिरकी रेष आखायची आहे. <coughs> आता इथूनही अर्धा इंचाला एक पॉईंट करायचा आहे. जो अर्धा इंचाचा फरक आलेला आहे तो तीन साईडला देऊन घ्यायचा आहे. इथेही अर्धा इंचने कमी करायचं आहे व वरची साईड जी आहे ती पट्टी जशी सरळ दिसत आहे त्याच पद्धतीने आखून घ्यायची आहे. आता आपल्याला जे आहे तिथे आकार द्यायचा आहे.
आता इथून आपल्याला
जो टक्स दिलेला आहे त्याचा निम्मा भाग प्लस त्याचा निम्मा भाग म्हणजेच काय तर तीन इंचाचा टक्स दिलेला आहे त्याचा निम्मा भाग दीड इंच आला, परत त्याच्यावरती पाऊण इंच म्हणजेच दीड सव्वा दोन इंचाचा व आपण टक्सचा वरती मार्किंग केलेला आहे. अशा पद्धतीने दीड इंच म्हणजेच टक्सचा निम्मा भाग घ्यायचा आहे. हे का घ्यायचं तर हे घेतल्यामुळं काय होतं की तुमची जी चुन्नी येते समोरच्या साईडला रिंकल येतात, ते रिंकल येत नाही, त्यासाठी आपल्याला इथून टक्स मायनस करावा लागतो. आता ही साईड मोजून घ्यायची आहे, समान करायची आहे. आता इथे पहा अर्धा इंचने डिफरंट आलेला आहे. जो डिफरंट आलेला आहे तो आपण खून करून अशा पद्धतीने त्याला एक खून आखून घेतलेली आहे व इथं आपण आकार दिलेले आहोत. हा आर्मोल आपला जिथे कमी झालेला आहे, मायनस होणार आहे, तो आपला तिथे वाढून जातो. त्यासाठी आपण समान आकार करून घेतलेला आहे. इतकं सुंदर व परफेक्ट माप आहे हे की याच्यामुळे तुमचा ब्लाऊज कधीही बिघडत नाही, अगदी व्यवस्थित व फिनिशिंगचा दिसतो. तर त्यासाठी हा मी जे आत्तापर्यंत तुम्हाला ह्या पद्धतीचे ब्लाऊज शिकवलेले आहे त्याचा पुन्हा एकदा अगदी सविस्तरपणे शांतपणे तुम्ही त्याचं नि निरीक्षण करावं, त्या पद्धतीने मापे टाकण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमची ब्लाऊज कधीही बिघडणार नाहीत व कस्टमरचा जरी ब्लाऊज घेतला तरी तो ब्लाऊज अगदी परफेक्ट बसेल. आता इथे सरळ रेष आखून घ्यायची आहे व पुन्हा पाव इंच कमी करायचं आहे, त्यामुळे आपला समोरचा गळा जो आहे तो अगदी व्यवस्थित शोल्डरला पडतो, शोल्डरमधून ब्लाऊज उतरत नाही.
आता इथे गळा जितका हवा आहे तितकं गळ्याचं माप घ्यायचं आहे व आकार द्यायचा आहे. मी आता इथे पान आकारसारखा आकार देत आहे, कारण पुढच्या साईडला मी आधी कट करून शिवून घेईन व नंतर मी मधून कट करणार आहे. त्यासाठी दोन्ही आकार एकदम चांगले येण्यासाठी मी इथे समोरच्या साईडला पॅक ठेवत आहे. तर आता हे जे आलेलं आहे ते सर्व आपल्याला इथे मायनस करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं ब्लाऊजचं जे कटिंग आहे ते अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. थोडंसं तुम्हाला अवघड वाटत असेल पण एकदा तुम्ही शिकला म्हणजे ब्लाऊज अगदी व्यवस्थित व परफेक्ट बसतो. तुम्हाला वाटणारसुद्धा नाहीत की हा ब्लाऊज तुम्ही स्वतः शिवलेला आहात. इतकी सुंदर याची perfect cutting दाखवलेलं आहे. जर तुम्हाला हा ब्लाऊज अगदी परफेक्ट शिकायचा असेल तर तुम्ही ऑनलाईन क्लासलाही जॉईन होऊ शकता. तुम्हाला मी व्हॉट्सअपचा नंबर देईन, तर त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा व ऑनलाईन क्लासला तुम्ही जॉईन होऊ शकता. ज्यामुळे काय होतं की तुम्ही ब्लाऊज शिवता पण तुम्हाला ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट कटिंग करता येतो पण शिवता येत नाही, की शिवता येतो पण कटिंग करता येत नाही. थोड्याशा कारणामुळे ब्लाऊज बिघडतो, चांगलं कापड खराब होतं. तर अशा तक्रारी न होण्यासाठी तुम्ही माझा क्लास अटेंड करा व तुम्ही परफेक्ट ब्लाऊज शिकण्याचा प्रयत्न करा. परवाच आपण अडीचशे महिलांना एकदम ऑनलाईन क्लासवरद्वारे भरपूर महिलांना आपण एकदम शिकवलेलं आहे. तर तुम्हालाही जर ऑनलाईन क्लास घ्यायचा असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता व क्लास जॉईन करू शकता. तर मी आता इथे कटिंगही करून दाखवत आहे की कटिंग कशा पद्धतीने करायचं आहे नेमकं ते पाहू शकता. आता जसं आपण आखलेलं आहे त्या पद्धतीने आपल्याला कटिंग करत जायचं आहे. हा आर्मोल जो आहे तो फक्त थोडासा अंतर ठेवून अशा पद्धतीने कटिंग करायचं आहे. आता ह्या आर्मोलला आपण जे पण कट केलेला आहे म्हणजेच काय तर मायनस केलेला आहे, क्रीज येते त्यासाठी. तर अशाच पद्धतीने कटोरी ब्लाऊजलासुद्धा आपल्याला आर्मोल मायनस करावा लागतो, वन टक्सला आर्मोल मायनस करावा लागतो. का तर त्यामुळे काय होतं की ब्लाऊजमध्ये येणारे प्रॉब्लेम जे आहेत ते सर्व निघून जातात. त्यासाठी अशा पद्धतीचे कटिंग आहे. हे कटिंग जे आहे ते फॅशन डिझायनरप्रमाणे आहे, त्यामुळे अगदी ब्लाऊज परफेक्ट बसतो, कुठेही कमी जास्त होत नाही, रिंकल येत नाहीत. मी अगदी दहा वेळा तुम्हाला ते समजून सांगत आहे की तुम्ही ब्लाऊज परफेक्ट शिकण्याचा शिवण्याचा प्रयत्न करा. उगाचच शिवायचा आहे म्हणून दुसरे शिकवतात म्हणून शिकू नका. तर तुम्हाला बसल्यावर किती बरं वाटतं किंवा कस्टमर किती खुश होतो याच्यावर तुमचा ब्लाऊज किती चांगला झालेला आहे हे समजतं. तर माझा आज तब्येत बरी नसल्यामुळे घसा थोडासा बसलेला आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला इथे समजवण्याचा प्रयत्न करत असेल. काही चुकलं असेल तर मनापासून मी सॉरी म्हणते. तर आता मेन जो ब्लाऊज आहे तो मी आता इथे फ्रंटचा पार्ट जो आहे तो कटिंग करून कशा पद्धतीने स्टिचिंग करायचं आहे ते तुम्हाला शिकवते. <coughs> तर जो घडीचा पार्ट आहे तो घडीच्या पार्टवरती घडीचा पार्ट ठेवणार आहे मी, कारण मला समोरच्या भागाला मी पहिल्यांदा समोरचा भाग जो आहे तो गळा फिनिशिंग करून घेते व नंतर मी मधून जर कट करायचं असेल तर मधून कट करते, कारण त्यामुळं काय होतं की गळा अगदी व्यवस्थित व फिनिशिंगयुक्त तयार होतो. त्यासाठी मी अशा पद्धतीने फोल्ड केलेला आहे व जे समोरचे पॅटर्न आहेत तेवढेच मी काढून घेत आहे. नंतर मी उद्याच्या भागात तुम्हाला पाठीमागचा जो नेक बनवलेला आहे ती मापे कशी घेतलेली आहेत व बॅकचं पार्ट कसा कट केलेला आहे ते शिकवीन. एक दिवस तुम्हाला ह्याच ब्लाऊजचा बाहीला डिझाईन बनवलेली आहे ती डिझाईन कशी बनवलेली आहे ते शिकवीन, कारण व्हिडिओ मोठा झाला म्हणजे तुम्हीही बघायला कंटाळा करता व त्यामुळे थोडं थोडं पार्ट बनवून मी ते ब्लाऊजचे टाकत आहे. तर आता पहा घडीच्या साईडवर घडी ठेवलेली आहे. आता मी हे कटिंग करून स्टिचिंग करायला घेते. फक्त कापड हलणार नाही याची काळजी घ्या, टाचण्या लावून घ्या किंवा प्रेस करून अगदी व्यवस्थित तुम्ही त्याला इस्त्री करून घ्यावं, मग कटिंग करा. थोडंसं जास्तच अंतर ठेवा, कारण आपल्याला कापड सिल्कचं असल्यामुळं काय होतं की इकडे इकडे कापड एक्स्ट्राचं सरकतं, त्यामुळे कापड कमी पडण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडंसं अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं व कटिंग करायचं आहे. जर तुम्हाला अनुभव असेल, परफेक्ट जमत असेल तर तुम्ही इथे डायरेक्टही आहे त्या पद्धतीने कटिंग करून घेऊ शकता. जर नवीन शिकावं असेल तर तुम्ही थोडंसं अर्धा इंच एक्स्ट्रा घेण्याचा प्रयत्न करा. आता मी बाकीचे पॅटर्न नंतर कट करते. तर हा पॅटर्न कशा पद्धतीने जोडलेला आहे ते मी एकदा तुम्हाला सांगते. तर आता मी हा जो पॉईंट आहे म्हणजेच आपला जो प्रिन्स कटचा पार्ट आहे तो मी अशा पद्धतीने दोन्हीही अशा पद्धतीने जोडून घेतलेले आहेत. अस्तरला अस्तर अटॅच केलेला आहे, मेन फॅब्रिकला अस्तर अटॅच केलेलं आहे. इथे तुम्ही अजून एक अस्तर टाकू शकता, त्यामुळे सुद्धा ब्लाऊजची फिनिशिंग अगदी व्यवस्थित येते. आता मेन कापड जे आहे त्याच्यावरती अस्तर अशा पद्धतीने सरळ कपड्यावरती अस्तर ठेवायचं आहे व गळा जसा आहे त्या पद्धतीने टाचण्या लावून गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. आता इथे अंतर जितकं ठेवलेलं आहे अर्धा अर्धा इंचाचा गॅप ठेवलेला आहे, पाहू शकता. कधीही अंतर कमी जास्त करायचं नाही, काय होतं की त्यामुळं आपलं ब्लाऊज जे आहे ते उसवण्याची शक्यता असते. त्यामुळे अर्धा इंच मार्जिन दिलात ना तर अर्धा इंचच मार्जिन ठेवायचं व टीप मारायची आहे. त्यामुळे ब्लाऊजही फिनिशिंगचा दिसतो. आपण जेवढं मार्क केलेलं आहे तेही अगदी परफेक्ट येतं. तर त्यासाठी जेवढं तुम्ही मार्जिन दिलेलं आहात तेवढं मार्जिन ठेवण्याचा इथे प्रयत्न करत जा. तर आता इथे दाबटीप मारून झालेली आहे.
आता दोन्ही साईडचे फ्रंटचे जे पार्ट आहेत ते अशा पद्धतीने आधी नेकला मी इथे टीप मारून घेते व नंतर सर्व साईडने टीप मारून घेते. टाचण्या लावल्यामुळे काय होतं की अगदी व्यवस्थित ब्लाऊज बसतो किंवा ब्लाऊज अगदी व्यवस्थित येतो, त्यासाठी टाचण्या लावणं आवश्यक असतं. तुम्ही प्रेसही करू शकता. प्रेस केल्यामुळे तर काम अगदी सुंदर व चांगलं होतं. तर तुम्ही चांगलं चांगलं काम करण्याचा प्रयत्न करा की जेणेमुळे तुमची ब्लाऊज अगदी परफेक्ट बसतील, तुमचं कौतुक होईल, तुमच्याकडे कस्टमर वाढतील, याचा तुम्ही नक्कीच प्रयत्न करायचा. एक्स्ट्राचं कापड जे आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे इथे. आता अशा पद्धतीने मध्ये करायचं आहे. पहा गळा अगदी व्यवस्थित एकमेकाला जोडायचा आहे व मग आपण मधून इथे कात्रीने कट करायचं आहे. त्यामुळे काय होतं की अगदी व्यवस्थित आपल्याला माप मिळतं. तर एक टीप मारून घ्यायची आहे. पुन्हा एकदा चेक करायचं आहे की दोन्ही साईडचे जे आहे ते अगदी व्यवस्थित आलेलं आहे का चेक करायचं आहे. आता इथे मी लेस लावून घेत आहे व नंतर मी इथे काच बटन पट्टी करेन. दोन्ही साईडला आधी लेस लावून घेत आहे नेकला. तुम्हालाही हवे असेल तर लेस लावू शकता किंवा तुम्ही इथे गोट लावू शकता. तुम्हाला जितकं जसं हवं असेल तसे तुम्ही इथे करू शकता. तर आता हा पार्ट मी दुसरा पार्ट अशा पद्धतीने ठेवून मी हा पार्ट पहा अशा पद्धतीने टीप मारून घेत आहे. अगदी व्यवस्थित व परफेक्ट पाहू शकता किती छान सुंदर कप तयार झालेला आहे. तर आता इथे अजून एक टीप मारून घेते व थोडंसं कात्रीने नॉच मारून घ्यायचं आहे व प्रेस करायचं आहे. त्यामुळे अगदी व्यवस्थित व ब्लाऊज परफेक्ट बसतो, व्यवस्थित टीप दिसते. थोडंसं कष्टही करण्याची गरज आहे, नुसताच आपण म्हटलं तर होणार नाही. थोडंसं अशा पद्धतीने ठेवून प्रेस करून घ्यायचं आहे. तर आता हा पार्ट तयार झालेला आहे. दुसराही पार्ट मी अशाच पद्धतीने ठेवून घेत आहे व टीप मारत आहे. आता इथे काच बटन पट्टी करून घेत आहे. तर काच बटन पट्टी करायची आहे, कमरेलाही पट्टी लावून घ्यायची आहे. आता फ्रंटचा पार्ट कसा जोडलेला आहे तुम्हाला मी आता शिकवलेला आहे. आता फक्त मी इथे क जी क कंबरपट्टी आहे ती कंबरपट्टी ॲड करते, काच बटन पट्टी करते व तुम्हाला मी दाखवते. कारण थोडक्यात मी तुम्हाला इथे कटिंग दाखवलेलं आहे समोरच्या भागाचं. उद्या आपण पाठीमागच्या भागाचं कटिंग पाहूया.
आता इथे दाब टीप घ्यायची आहे. दाब टीप घेताना नेहमी ओढूनच दाब टीप घ्यायची आहे. आता इथे पहा, आपल्याला हात शिलाई घालायची असेल तर आपण अशा पद्धतीने करू शकतो. थोडीशीच टीप घ्यायची, इथून थोडीशी टीप घ्यायचं, मधला भाग जो आहे तो तसाच ठेवायचा आहे, कारण नंतर आपण हात शिलाई घालू शकतो. आता इथेही तशाच पद्धतीने आधी टीप मारून घ्यायची आहे, परत आपल्याला दाब टीप घ्यायची आहे. आता आपल्याला टीप मारायची आहे, म्हणजेच आपल्याला जर हात शिलाई घालायची असेल तर इकडच्या साईडला दीड इंच टीप मारायची आहे, इकडच्या साईडला अर्धा इंचाची टीप मारायची आहे व उरलेलं जे आहे ते आपण हात शिलाईला ठेवू शकतो. पहा इथे आता जेवढं माया आहे तेवढीच टीप घेतलेली आहे मी. इकडेही जेवढं माया आहे तेवढीच आपल्याला थोडीशी टीप घ्यायची आहे. आता उरलेलं आपल्याला हात शिलाई घालता येईल. आता अशा पद्धतीने ब्लाऊजचं जे आहे ते समोरचा पार्ट तयार होत आहे. आता फक्त मी हुकपट्टी व काचपट्टी जी आहे ती तयार करत आहे. तर आता इथे दाब टीप घ्यायची आहे. आता पुन्हा आपल्याला फोल्ड करायचं आहे अशा पद्धतीने व फोल्ड करून अशा पद्धतीने सर्व कापड आतमध्ये टाकायचं आहे व मधून टीप मारायची आहे. क-, कळीने टीप मारलात तर तुम्हाला हातावरती आय करावं लागेल. जर तुम्ही साईडने टीप मा-, मधून टीप मारला तर तुम्ही ते मशीनवरती आय करू शकता, मशीनवरती काज करू शकता. तर आता इथे बटन पट्टी झाली, हुक पट्टी झालेली आहे. आता इथे जी आहे ती हुक लावायची पट्टी असते ती बनवत आहे मी. जर बटन लावायचे असतील तर इथे तुम्ही आय करू शकता. आता इथे सर्व साईडने अशा पद्धतीने फोल्ड करून आतमध्ये टाकायचं आहे. पाहू शकता किती सुंदर पद्धतीने ब्लाऊज तयार झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.